कंजारभाट समाजातील रीतिरिवाजांचे आणि त्या माध्यमातून समाजातील स्त्रियांची बदनामी करण्याचे प्रकार सुरू आहेत, ते थांबवा अशी मागणी करण्याकरिता अखिल भारतीय कंजारभाट समाज बचाव कृती समितीतर्फे पुणे इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 26 मार्च रोजी धडक मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती समितीचे गणेश माछरे यांनी परिषदेत दिली आहे.
एक सरकारी शासकीय कर्मचारी आहेत, सेकंड लेवल सेकंड
बऱ्याच दिवसांपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजातील कौमार्य चाचणी या कंजारभाट समाजातील रीतीविषयी उलटसुलट बातम्या काही लोक हेतुपुरस्सर पसरवून समाजाची आणि पर्यायानं समाजातील स्त्रीची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत आणि स्वतः बहिष्कृत असल्याचं सांगून समाजाची दिशाभूल करतायत.
पदावर ते काम करतायत, क्लास 2 ऑफिसर आहेत महाराष्ट्र शासनामध्ये, मंत्रालयात ते बसतात. आमचे समाजाचे घटक असून सुद्धा समाजाच्या प्रत्येक रूढी परंपरा त्याचे सगळे विषय माहिती असून सुद्धा त्यांनी चुकीची बातमी लोकांसमोर पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
त्यांना जाब विचारण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे, असं गणेश माछरे यांनी सांगितलं.
झालं तेव्हा त्यांनी असं नमूद करून दिलं लोक. आज दिनांक 19/3/2018 या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश काय आहे ते मी तुम्हाला सुरुवातीला स्पष्ट करतो. कारण कंजारभाट समाजाच्याबद्दल स्टॉप the ritual किंवा त्यांच्या सहकारी ज्या पद्धतीने कंजारभाट समाजाच्या महिलांची अब्रूची धिंड काढतायत त्या अनुषंगाने आज आम्ही ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नेमकी नाण्याची दुसरी बाजू काय, एक बाजू ते स्पष्ट करतायत, दुसरी बाजू काय स्पष्ट करण्यासाठी आज आम्ही इथं जमा झालेलो आहोत. लोकांसाठी की मला आमच्या या समाजातून बहिष्कृत केलेला आहे.
समाजात या चाचणीच्या माध्यमातून कोणी पीडित महिला असेल तर त्यांनी पुढे यावं, आम्ही महिला त्याची दखल घेऊन त्या महिलेला न्याय मिळवून देऊ, असं आवाहन समितीतील प्रियांका माछरे यांनी केलं.
तर नेमकं बहिष्कृत काय हे पटवून देण्यासाठी आम्ही गेल्या 8 तारखेला महिला दिना
माश्रे इंद्रेकर साहेबांना माझी फक्त एवढीच विनंती आहे की ते म्हणतायत की आमच्याकडे पीडित व्यक्ती आहे, आमच्याकडे अशा खूप महिला आहेत की ज्यांना कौमार्य चाचणीच्या माध्यमातून खूप त्रास आहे, खूप शारीरिक, मानसिक, कौटुंबिक त्रास आहे. तर आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की जर त्यांच्याकडे अशी कोणती पीडित व्यक्ती आहे किंवा शासनाकडे अशी कोणती त्या पीडितेची नमूद असेल तर ती आमच्याकडे त्यांनी सादर करावी. त्या महिलेला, त्या कुटुंबांना कशी त्यांची धिंड काढायची ती आमच्या महिलांवर त्यांनी सोपवावी आणि त्या पीडितेला कसा न्याय द्यावा ते आम्ही महिला आमच्या पद्धतीने त्यांना देऊ शकतो.
मी त्यांना असं निवेदन करते की त्यांनी कंजारभाट समाजाच्या सर्व महिलांना एकत्रित करावं, त्यांना विश्वासात घ्यावं आणि त्यांच्याशी त्यांनी फेस टू फेस चर्चा करावी. परंतु जे हे आता समाजामध्ये हा जो कौमार्य चाचणीचा जो प्रश्न उचललेला आहे त्यामुळं आमच्या समाजातील महिलांना जो एक अपमानास्पद, एक लाजीरवाणा वाटतं महिलांना, तर त्याचा त्यांनी विचार करावा. आणि पुन्हा मी एकदा सांगते की त्यांनी समाजात यावं, समाजाच्या सर्व महिलांशी एकत्रित होऊन त्यांचा प्रस्ताव त्यांनी मांडावा आणि आमचा महिलांचा प्रस्ताव काय हा जाणून घ्यावा, एवढं मी त्यांना सांगू इच्छिते.
च्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आम्ही तिथे स्पष्ट केलं की बहिष्कृत नेमकं म्हणजे काय.
प्रतिनिधी विशाखा चाफेकर, NTV news Marathi, Pune.
तर बहिष्कृत.